हिंदी सक्तीचं धोरण ठरवताना, ते लागू करण्याची चाल खेळताना भाजपा महायुतीचे जे रणनीतिकार आहेत त्यांनी विचारच केला नसेल का? त्यांना याची कल्पना नसेल की हिंदी सक्ती लादली तर विशेषतः मुंबईतील मराठी मतं ही भाजपा महायुतीपासून दुरावतील, त्याचा फायदा ठाकरेंच्या शिवसेनेला होऊ शकेल, राज ठाकरेंच्या मनसेला होऊ शकेल, याची त्यांना अंदाज बांधता आला नाही किंवा त्याची त्यांना कल्पनाच नव्हती. असं होऊ शकतं का की हिंदी सक्ती मागे मुंबईत विशेषतः मराठी अमराठी मतांच्या ध्रुवीकरणाचा कपटी डाव होता की काय, आहे की काय? लक्षात घ्या, आजच एक हिंदी भाषिक ज्याला छुटभैया म्हणतात अशा एका नेत्यानं असं म्हटलंय की हिंदी भाषिक महापौर होऊ शकतो. लक्षात ठेवा, हे सर्व जर ऐकलं आणि जर आपण डॉट म्हणजे बिंदू जुळवत गेलो तर जे चित्र उभं राहतं ते हेच चित्र उभं राहतं की कुठंतरी ध्रुवीकरणाचा डाव होता की काय, कपटी डाव, एक कपटी चाल खेळली जाते की काय. आणि मग अनेकांना, मी सोशल मीडियावरच्या काहींच्या प्रतिक्रिया पाहतोय, अशी भीती वाटू लागलेली आहे किंवा तशी मांडली जाते आहे की यातून मराठी माणसांचंच तर नुकसान होणार नाही. परंतु मला विचाराल तर तसं नाहीये. मी उगाचच भावनात्मक किंवा विचारअंधतेतून काहीही मांडत नसतो. त्यामुळे आज सांख्यिकीसह तुमच्या समोर मांडणार आणि दाखवून देणार आहे की जर मराठीत्व, जर मराठी माणूस एकजूट झाला तर त्या मराठीत्वाच्या महाशक्तीमुळे हा कपटी डाव, मराठी अमराठी ध्रुवीकरण करून मराठी माणसाला ठेचण्याचा डाव उधळला जाऊ शकतो. नमस्कार, मी तुळशीदास भोईटे. मुक्तपीठ स्वतंत्र बाण्याच्या व्ह्यूज चॅनलवर आज सरळस्पष्ट आपण वेध घेणार आहोत तो याच मुद्द्याचा. कारण सगळीकडेच एक आवाहन करावं लागतंय, आता सांगावं लागतंय, बजावावं लागतंय, कारण आता मराठी माणसंच नाहीत. दोन ठाकरे मोर्चासाठी, मराठी भाषेसाठी तरी पहिल्यांदाच एकत्र येत असल्यामुळे, एक भाषिक युती त्यांची दिसत नसल्यामुळे मराठी माणसांमध्येच नाही तर मराठी कलाकार, मराठी साहित्यिक ज्यांनी पुढाकार घेतला त्या सर्वांमध्येच उत्साहाला उधाण आलेलं दिसतंय. आणि त्याच वेळी एक धोका व्यक्त केला जातोय की यामागे भाजपा महायुतीची मराठी अमराठी मतांच्या ध्रुवीकरणाची काही वेगळी कपटी खेळी आहे की काय, याचाच आपण वेध घ्यायचा आहे. आज यावरच आपण विचार करणार आहोत आणि आकड्यांमधून आपण अंदाज बांधणार आहोत की नेमकं काय होऊ शकतं. पहिलाच मुद्दा म्हणजे एकेका तीन मुद्द्यांमधून मी हे मांडणार आहे. पहिला मुद्दा आहे, यातला महत्वाचा मुद्दा आहे, तो मुद्दा आहे की भाषिक ध्रुवीकरणाची चाल मराठीत्वानं उधळली जाणार का? या आपल्या कार्यक्रमातला, या आपल्या सरळस्पष्ट वेध घेण्याच्या कार्यक्रमातला पहिला मुद्दा आहे, हिंदी सक्ती करताना मराठी मतं दुरावण्याचा धोका भाजपाच्या रणनीतिकारांना जाणवला नव्हता का? नक्कीच जाणवला असणार. आपण असं म्हणणं की नाही नाही त्यांना तसं अंदाजच आला नव्हता, मला असं वाटतं थोडंसं टोकाचं होईल, एवढं काही त्यांना कमी लेखून चालणार नाही. जरी सध्या भाजपा महायुती ही मला मराठी भाषेच्या विरोधातलं धोरण स्वीकारताना दिसत असली तरी सुद्धा त्यांना तसा काही अंदाज बांधता आला नाही, ते कसे वेडे असं काहीतरी बोलणं हा खरा वेडेपणा ठरेल. अहो, ज्यांनी 4 जून 2024 रोजी लोकसभेचा निकाल लागला तो त्यांच्या विरोधात गेला, ते पराभवाच्या गर्तेत गेले, मात्र अवघ्या 3.5 महिन्यात त्यांनी भले बुरे पटो न पटो अशा सर्व प्रकारची रणनीती वापरून 23 नोव्हेंबर 2024 ला जो विधानसभेचा निकाल लागला त्यात मोठं यश मिळवलं. पराभवाच्या गर्तेतून जे महाविजयाच्या शिखरावर गेले ते एवढं मोठा वेडेपणा करतील असं मला तरी वाटत नाही. एवढी मोठी चूक नाही होऊ शकत. त्यांना अंदाज असू शकतो हिंदी सक्ती करताना मराठी मतं दुरावण्याचा धोका भाजपाच्या रणनीतिकारांच्या लक्षात आलेला असू शकतो. कोणाच्या आला नसेल यात मला असं वाटतं की शिंदेच्या शिवसेनेचे रणनीतिकार जर तसं कुणी तिकडे असेल तर त्यांना तो धोका लक्षात आला नसेल. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो, शिंदेची शिवसेना ही ठाकरी कल्चर मधली, ठाकरी संस्कृतीतली शिवसेना एक पक्ष आहे. स्वाभाविकच ठाकरी संस्कृती, राजकीय संस्कृतीतले जे पक्ष आहेत, मग ती शिंदेची शिवसेना, ठाकरेंची शिवसेना, मनसे, या तिन्ही पक्षांचा आधार, कोर वोटर ज्याला म्हणतात इंग्रजीत, तो आधार असणारा मतदार हा मराठी, मराठी आणि फक्त मराठी आहे. भाजपासोबत गेल्यावर शिंदेंना जसं आधी अखंड शिवसेनेला अमराठी मतं काही प्रमाणात मिळायची, फायदा व्हायचा, तसा होतोच. मात्र कोर वोटर, आधार ज्याला म्हणता येईल तो मतदार आजही मराठीच आहे. त्यामुळे हिंदी सक्तीच्या धोरणामुळे शिंदेच्या शिवसेनेला फटका बसणार, मराठी मतदार काही प्रमाणात तरी त्यांची साथ सोडणार हे नक्कीच आहे. त्यामुळे हे मात्र भाजपाच्या बाबतीत नाहीये, कारण त्यांचा कोर वोटर मराठी ब्राह्मण वर्ग आहेच. इतर वर्गातही त्यांनी बऱ्यापैकी आपलं एक साखळी तयार केलेली आहे, जाळं विणलेलं आहे. मात्र तरी सुद्धा त्यांचा कोर वोटर हा मराठीपेक्षा गुजराती आणि मारवाडी, हे मुंबई MMRD रिजनचा विचार करताना मी बोलतोय, त्यामुळे त्यांनी विचार केलाच असणार. मग जी दुसरी भीती व्यक्त केली जाते त्यावर आपण बोलूया. ती दुसरी भीती काय आहे की भाजपा महायुतीनं जाणीवपूर्वक मराठी अमराठी ध्रुवीकरणासाठी हिंदी सक्तीची चाल खेळली का? हा महत्वाचा मुद्दा आहे. का हा मुद्दा मांडला जातोय, का हा मुद्दा चर्चेत आलेला आहे? त्याचं कारण असं की विधानसभा निवडणुकीत अशाच प्रकारचं धार्मिक जातीय पातळीवरचं ध्रुवीकरण करूनच पराभवाला विजयात बदलण्यात आलं. जी हार झाली होती, मानहानिकारक पराभव झाला होता, तो एका सन्मानजनकच नाही तर महाविजयात बदलण्यात आला. असं तुम्ही जर माझं 2024 भाजपा जिंकली कशी हे पुस्तक जर वाचलं तर तुमच्या लक्षात येईल की भाजपाची रणनीती ही जसं केवळ काही विशिष्ट मुद्द्यांवर नाही जिथं विरोधक बोट दाखवतात, तर आणखीही व्यापक प्रमाणावर अंमलात आणली जात होती. खूप विचारपूर्वक त्यांनी काही पावलं उचलली. त्यात मगाशी मी म्हटलं तसं पटो न पटो, नैतिक वाटो अनैतिक वाटो, मात्र राजकीय खेळी खेळली गेली आणि त्यातून त्यांनी पराभवाला विजयात बदललं. आता सुद्धा हे जे आहे त्याला नैतिक म्हणता येईल का? कारण एखाद्या मूळ भाषेवर, राज्यभाषेवर अन्याय करून तिथं हिंदी सक्ती करणं हे नैतिक मला तरी वाटत नाही. मात्र तरी सुद्धा अशी चाल का खेळली गेली असेल, महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या. मग तिथं मला संदर्भ द्यावा लागतोय तो एक हिंदी भाषिकांचे नेते, म्हणजे तेवढे काय मोठे नेते नाही. मी जिथं अंधेरीत बसतो तिकडे त्यांचं एका ठिकाणी कार्यालय आहे. कधी ते अमुक पक्ष चालवतात, कधी ते तमुक चालवतात. आता ते कडवट मराठी विरोधी झालेत. त्यांचं म्हणणं आहे की शुक्ला नावाचे नेते आहेत ते, त्यांचं म्हणणं असं आहे की मुंबईत हिंदी भाषिक महापौर होऊ शकतो यावेळी. लक्षात ठेवा मराठी माणसांनो, हे लक्षपूर्वक ऐका. एक हिंदी भाषिक छुटभैया नेता म्हणावा लागेल, म्हणजे कारण ते आजपर्यंत निवडून आले नाहीयेत, मात्र त्यांचं आव असं आहे की पहा हिंदी भाषिक आता काय करून दाखवणार आणि हिंदी महापौर या मुंबापुरीत बसवणार, यावेळच्या बाबतीत ते म्हणतात आहे. खरं तर भूतकाळात तसं घडलेलं आहे. मी काही दिवसांपूर्वी एका डिजिटल चॅनलवर बोलताना तिकडच्या पत्रकारांना असं सुचवलं की कृपया मुंबई महापालिकेत जा तुम्ही. मुंबई महापालिकेत महापौरांचे जे दालन आहे तिकडे एक मोठा फलक लावलेला आहे जिथे आतापर्यंतच्या महापौरांची नाव आहेत. तुम्ही जर लक्षपूर्वक पाहिलं तर इथं कोणत्या पक्षाची मला बाजू घ्यायची नाहीये, मात्र मराठीवादी पक्षांचा मराठी माणसांना काय फायदा होतो तर त्या फलकावरून दिसतं. त्या महापौर यादीमध्ये जर तुम्ही लक्षपूर्वक पाहिलं तर शिवसेनेचा उदय होईपर्यंत, शिवसेना सत्तेत येईपर्यंत गुजराती हिंदी भाषिक मोठ्या संख्येनं महापौरपदी दिसतात. मात्र शिवसेनेचा उदयानंतर प्रभाव वाढल्यानंतर तिथं मराठी भाषिक जास्त दिसू लागलेत, हे वास्तव आहे. याआधी सुद्धा म्हणजे शिवसेना असताना सुद्धा RR Patil जेव्हा काँग्रेसची सत्ता आलेली 1992च्या निवडणुकीत, तेव्हा RR सिंह हे काँग्रेसचे महापौर उत्तर भारतीय होते. त्यामुळे उत्तर भारतीय महापौर याआधी झाले नाहीत का? झालेत. मात्र शिवसेनेचा प्रभाव वाढू लागल्यानंतर, एका मराठी पक्षाचा प्रभाव वाढू लागल्यानंतर मराठी भाषिक महापौर जास्त झाले, हे वास्तव आहे, हे तुमच्या लक्षात आणून देतो. आता हे जे एक प्रकारे धमकावले गेल्यासारखं बोललं गेलेलं आहे की असं केलं तर असं होईल, त्याबद्दल मला सांगायचंय. खरोखर तसं आहे का हो की आपण आपल्या मराठीसाठी बोललो, आपण आपलं मराठीत्व जागवलं तर लगेच असं सांगितलं जातं की हिंदी महापौर होणार? आता अशक्य काही नसतं राजकारणात. जे ध्रुवीकरणाचं राजकारण संशय व्यक्त केला जातोय, अंदाज बांधला जातोय, भीती व्यक्त केली जाते, त्यातून तसं करणं शक्य आहे. हे मराठा आरक्षण आंदोलन ऐन भरात असताना करण्याचा प्रयत्न झाला, काही प्रमाणात झालं सुद्धा ते, की मराठा विरुद्ध ओबीसी आणि इतर जाती वर्ग, त्यातून 35% विरुद्ध इतर, असं एक ध्रुवीकरणाचा प्रयत्न झाल्याचं दिसून आलं होतं. मात्र तेवढ्या प्रमाणात तो यशस्वी झाला का, तर तसं 100% म्हणता येत नाही. मात्र मुंबईच्या बाबतीत विचार केला तर अशा प्रकारचं ध्रुवीकरण जर मराठी विरुद्ध अमराठी, तर नक्कीच त्यातून भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा राजकीय फायदा होऊ शकेल. अपवाद असला तर तो शिंदेच्या शिवसेनेचा असेल, मी मगाशी म्हणालो तसं, कारण त्यांना त्यांचा कोर मराठी मतदार मत देईल का मला शंका आहे. आता पुढचा मुद्दा यातलाच की कशा पद्धतीने मग शह देणं शक्य आहे. मी जास्त काही मी मगाशी तुम्हाला बोललो की मी काही उगाचच असं काहीतरी आव आणून बोलणार नाहीये, की केवळ भावनात्मक असं मला काही बोलायचं नाहीये. जे आहे ते मी आकडेवारीसह बोलणार आहे तुम्हाला, जे आहे ते तुमच्या समोर अगदी रोखठोकपणे मांडणार आहे, सरळस्पष्ट वेध घेणारा हा कार्यक्रम आहे. मराठीत्वाची महाशक्ती म्हणजे काय हो? बघा, एक हिंदुत्व आहे, एक मराठीत्व आहे. म्हणजे शिवसेनेसारखा पक्ष हे हिंदुत्व अधिक मराठीत्व. तुम्ही जर लक्षपूर्वक आठवलं तर हिंदुत्वाची कास 1992 हिंदू महासंघाची स्थापना माझ्या पुस्तकात 2024 भाजपा जिंकली कशी, त्या पुस्तकात हा संपूर्ण इतिहास सुद्धा दिलेला आहे, तुम्ही नक्की वाचा तो. तर हिंदू महासंघ स्थापन झालेला मीनाक्षीपुरम धर्मांतरानंतर 1992ला, त्यानंतर मोठी सभा झाली 1982ला, त्यानंतर मोठी सभा झालेली गिरगाव चौपाटीवर. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे हिंदू हृदय सम्राट बनण्याची प्रक्रिया त्याच काळात सुरू झाली. त्यानंतर शिवसेनेनं पार्ले पोटनिवडणूक हिंदुत्वाच्या मुद्द्यावर लढवली, जिंकली, पहिली हिंदुत्वावर लढवलेली पोटनिवडणूक. पुढच्या टप्प्यात शिवसेना हिंदुत्वाच्या भूमिकेत होती, मात्र मराठीत्व अगदीच बाद केलेलं होतं का, तर नाही, तो आधार होताच. मात्र मराठीत्व 100% शिवसेनेचा फायद्याचं हे कुठे दिसून आलं? ते दिसून आलं 2014ला, जेव्हा भाजपानं अचानक शिवसेनेची साथ सोडली. भाजपानं शिवसेनेला एकाकी सोडलं. 2014 मध्ये लोकसभा एकत्र लढले, मोदी पंतप्रधान झाले, पूर्ण बहुमताने 272 जागा मिळवून पंतप्रधान झाले, घटक पक्षांची गरज नव्हती, शिवसेनेला लात मारण्यात आली, स्पष्ट शब्द वापरतो, हकलण्यात आलं बाहेर. एक प्रकारे हिंदुत्वाची युती होती, हिंदुत्वाचे विचार होते, पण त्यावेळी उद्धव ठाकरे एकाकी लढले आणि त्यांनी दुसऱ्या क्रमांकाच्या 63 जागा मिळवल्या. त्यात मुंबईत भाजपाला 16 तर शिवसेनेला 15 जागा मिळाल्या. हे कसं शक्य झालं? हे शक्य झालं मराठीत्व शिवसेनेच्या कामी, ठाकरेंच्या कामी मराठीत्व आलं, त्यातून त्यांचा तो विजय झाला. आता लक्षात घ्या, हा मुद्दा किती महत्वाचा आहे. हाच मुद्दा त्यांच्या पुढे कुठे उपयोगी पडला, तो आता सुद्धा उपयोगी पडलाय. शेवटी आता त्यांना कोणी मतं दिली आहेत? त्यांना काय अमराठी मतं मिळालेली नाहीयेत तेवढ्या प्रमाणात. त्यामुळे त्यांना पुन्हा एकदा मराठीत्वच 2024च्या निवडणुकीत सुद्धा कामाला आलं, हे वास्तव आहे. त्यामुळे आता काय घडू शकतं लक्षात ठेवा. हिंदी सक्ती विरोधात मराठी भाषा अभ्यास केंद्र आणि इतर सर्व शैक्षणिक क्षेत्रातील संघटना, काही साहित्यिक पुढे सरसावले. उद्धव ठाकरे त्यांच्यासोबत उभे राहिले, काँग्रेसचे हर्षवर्धन सपकाळ त्यांच्यासोबत उभे राहिले, आता शरद पवारांनी पाठिंबा दिलाय. त्याच वेळी राज ठाकरेंची मनसे सुद्धा आक्रमक होती या मुद्द्यावर, ती सुद्धा आता मोर्चा काढणार आहे आणि तिनं सर्व पक्षांना आवाहन केलं. उद्धव ठाकरेंनी कमालीची परिपक्वता दाखवली, ते सुद्धा 5 जुलैच्या त्या मोर्चात एकत्र येणार आहेत. त्यामुळे राजकारणासाठी नाही, मात्र भाषेसाठी, मराठी भाषेसाठी दोन्ही ठाकरे एकत्र येणं, ही एक प्रकारची राजकीय नसली तरी भाषिक युती होणं हे खूपच चांगलं आहे असं वाटतं. आणि 5 जुलैला मराठीत्व जे दिसणार आहे मुंबईच्या रस्त्यांवर, त्यातून एक मोठा कडक आणि प्रभावी संदेश दिला जाऊ शकतोय. यासाठी तमाम मराठी माणसांनी आपली मराठीत्वाची मूठ, ही मूठ आहे ना, ही आता एकवटली पाहिजे, उगारली पाहिजे आणि त्यातून दाखवून दिलं पाहिजे की मराठी माणूस, मराठीत्व कमी नाही आहे, ते तेवढंच प्रभावी आहे. त्यातून जो प्रयत्न सध्या सुरू आहे की अमराठी ध्रुवीकरण, जो आजच्या आपला सरळस्पष्ट वेध घेण्याचा मुद्दा आहे की हिंदी सक्ती मागे भाजपा महायुतीचं मराठी अमराठी मतांच्या ध्रुवीकरणाचं काहीतरी कपटी चाल होती की काय, खेळी होती की काय, तर त्यातून ती कशी उधळून टाकता येईल ते तुम्हाला मी सांगतो. मी मगाशीच तुम्हाला म्हणालो आकडेवारीसह मी बोलणार आहे, लक्षात घ्या. मी आकडेवारी तुमच्या समोर मांडतो. ही आकडेवारी काय सांगते आपल्याला? ही आकडेवारी स्पष्टपणे सांगते. मी तुम्हाला उदाहरण देतो. काय म्हटलं जातं दरवेळी, मागेही एका या कार्यक्रमात मी बोललो होतो की मनसेला फक्त 1.55%, ठाकरेंना 10% थोडंसं आतली मतं, यातून काय साध्य होईल असं अनेकांना वाटतं, खिजवलं जातं. मात्र तुम्ही मुंबईत जेव्हा येताना तेव्हा मतांचं प्रमाण मनसेचं 1.5% राहत नाही, ते चांगलंच वाढलेलं दिसतं, किमान ते 3% वर. आणि काही ठिकाणी तर मी आता तुम्हाला एक उदाहरण देतो, अणुशक्ती नगर, तिकडे मनसेच्या मतांची टक्केवारी 20.5%, 19.9 आहे. दिंडोशी 11.5 आहे मनसेची मतं. घाटकोपर पश्चिम मनसेची मतं 15% आहेत, 15%. पुन्हा जोगेश्वरी पूर्व 7.3%, कलिना 4.8%, माहीम ती माहीममध्ये आहेत त्यांचे 24.9% म्हणजे 25%. वांद्रे पूर्व मनसेची मतं आहेत 11.9%. वेसावे जिथं मी बसलोय त्या मतदारसंघात सर्वात कमी मतं आहेत मनसेची 3.4%. विक्रोळी जिथं संजय राऊतांचे बंधू सुनील राऊत आमदार झाले तिथं आहेत 12.1%. वरळी जिथे आदित्य ठाकरे लढले तिथं आहेत 13.7%. संदीप देशपांडे तिकडे उमेदवार होते. तुम्हाला ठाऊक. आता लक्षात घ्या, आणखी मी तुम्हाला मुंबईतल्या गमती सांगतो. जर व्यवस्थित जर मवियाकडून ठाकरेंची शिवसेना आणि मनसे सुद्धा त्या युतीत गेली तर काय चमत्कार घडू शकतो पहा. तिथं महायुतीला मतं आहेत 34% अणुशक्तीनगर. मात्र त्याचवेळी मनसे आणि शरद पवारांची राष्ट्रवादी यांची एकत्रित मतं आहेत तिकडे, विचार करा किती आहेत मतं माहिती आहे तुम्हाला? तिथं आहेत 52% वर. लक्षात ठेवा, तब्बल महायुतीपेक्षा तिकडे 18% मतं ही मवियाकडे जास्त असतील जर मनसे सोबत असेल तर.
बेलापूर, तिकडे मनसेची मतं 7.5% होती नवी मुंबई, मात्र तिकडे NCP SP अर्थात तिथं गणेश नाईकांचे पुत्र होते उमेदवार, तरी सुद्धा त्यातले 30% जरी आपण मतं 30-40% तरी त्याचा फायदा वेगळ्या पद्धतीनं होऊ शकतो. 30% नाही होणार, मात्र 35% जर पकडली आपण अंदाजे तर तिकडे अर्थात टफ फाईट असेल, कारण तिकडे तेवढं काही महायुतीची महाआघाडीची स्वतःची मतं पुढे आलेली नाहीयेत, कारण तिकडे महाआघाडीनं निवडणूकच लढवली नव्हती. भांडूप पश्चिम, तिकडे ठाकरेंच्या शिवसेनेचे 40% आणि मनसेचे 13%, 53%वर जातं. तिथं जिंकलेली महायुती आहे, त्या महायुतीची मतं ही 43% म्हणजे 10% मतं या नव्या मनसे आणि मविआच्या महायुतीकडे जास्त होतील. दिंडोशीमध्ये सुनील प्रभू ठाकरेंचे जिंकले, तिथे 43%, तिकडे 39% मतं ही संजय निरुपम यांना होती. जर मनसेची मतं एकत्र केली तर 54%वर जातं, म्हणजे 14% महाआघाडी पुढे असल्याचं दिसतं. अशाच प्रकारे इतर मतदारसंघांमधलं सुद्धा चित्र आहे. हे का तुम्हाला मी सांगतोय, याचा अर्थ काय होतोय माहिती आहे का, की मनसे, काँग्रेस, ठाकरेंची शिवसेना आणि काही प्रमाणात शरद पवारांची राष्ट्रवादी यांची मतं एकत्र केली तर एक विनिंग कॉम्बिनेशन तयार होतं. आणि समजा यातून काँग्रेसची थोडी मतं आपण बाजूला केली तरी सुद्धा एवढं नक्की आहे की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोघं एकत्र आल्यामुळे आताच जो तुम्हाला उत्साह दिसतोय मराठी मतदारांमध्ये, मराठी मनांमध्ये, तोच उत्साह मराठी मतदारांमध्ये जर निवडणुकीच्या वेळी उसळला, लक्षात घ्या सध्या मुद्दे नाही आहेत, मात्र ठाकरे एकजूट या मुद्द्यावर मराठी मतदारांमध्ये एक लाट आली, मराठीत्वाची लाट आली तर चमत्कार घडू शकतो, चमत्कार घडू शकतो. आणि 40% वर अशी जर मतं असतील तर दोन्ही ठाकरेंच्या पक्षांना, दोन्ही सेनांना मिळून 100पेक्षा जास्त विभागांना म्हणजे नगरसेवक निवडून येऊन मुंबई महापालिकेवर ठाकरेंचा भगवा फडकू शकतो. जर तुम्हाला भीती वाटत असेल, सोशल मीडियावर सध्या सांगितलं जात आहे, जी भीती मुद्दामून मी तुम्हाला ग्राफिकच्या माध्यमातून आधी दाखवली की हिंदी सक्तीतून मराठी मतदार दुखावतील, भाजपापासून दुरावतील, शिंदेच्या शिवसेनेला तर मोठा फटका बसेल, कदाचित भाजपाला ते अभिप्रेत पण असेल, त्यामुळे त्यांनी बिनधास्त पुढे जाण्याची भूमिका घेतली. शेवटी दादाजी भुसे मंत्री ज्यांनी GR काढला ते शिंदेच्या शिवसेनेचे, त्यामुळे फटका बसला तर तो शिंदेंना फायदा झाला, अमराठी मतं आपल्याकडे येऊन तर आपल्याला असं राजकारण असू शकतं, तसंच आहे असं मी सांगत नाही. मात्र जी भीती व्यक्त केली जाते आहे त्या भीतीवर मात करण्यासाठी मी तुम्हाला आज सांगतोय की कृपया अशा पद्धतीनं विनाकारण घाबरू नका. मराठीत्व जर जागा झालं, जरी अशी भीती दाखवली जाते तरी सुद्धा तुम्हाला एकच सांगेल की मराठी मतं एकवटली उठ मराठी पेटून उठ, एकजुटीची उगार मूठ या घोषणेनुसार वागली. हे मुक्तपीठचं आवाहन आहे. उठ मराठी पेटून उठ, एकजुटीची उगार मूठ. तर मग हिंदी भाषी महापौराची हळी देऊन हिंदी सक्तीमागे जरी ध्रुवीकरणाची खेळी असली असं गृहीत धरलं तरी सुद्धा या मुंबई महापालिकेवर मराठीत्वाचा हा शब्द लक्षात घ्या, हिंदुत्व हिंदुत्व जसं सांगितलं जातं तसं तुमचं माझं आपलं आपल्या मराठी भाषेचं, मराठी संस्कृतीचं, आपलं मराठीत्व त्याचा भगवा नक्कीच फडकू शकतो. त्यासाठी जास्त काही नाही, एक वा 5 जुलैला ताकद दाखवायचीच आहे, कारण मराठी भाषेचा, मराठी संस्कृतीचा, मराठी माणसांच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. उठ मराठी पेटून उठ, एकजुटीची उगारमुठ या आव्हानासह आज मुक्तपीठचा सरळस्पष्ट वेध घेणारा हा व्हिडिओ इथंच संपवतो. तुम्हाला आवडला असेल तर कृपया तुम्ही नक्की लाईक करा, इतरांशी शेअर करा आणि त्याचबरोबर मुक्तपीठचं हे युट्यूब चॅनल तुम्ही अद्याप जर सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया तेही सबस्क्राईब करा, कारण मुक्तपीठ हा स्वतंत्र बाण्याचा, मराठी माती आणि मराठी माणसांची इमान राखणाऱ्या पत्रकारितेचा एक स्वतंत्र प्रयत्न आहे. मुक्तपीठ स्वतंत्र बाण्याचं व्ह्यूज चॅनल.